नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला पेशवे हे शास्त्रींसमोर आणि Phullwanti समोर हात जोडताना दिसतात आणि आणि असे भव्य सेट्स पहिल्यांदाच आपल्याला marathi फिल्म इंडस्ट्रीमध्ये दिसत आहेत.
पाहतो.
मंडळी नमस्कार. प्रवीण तरडे निर्मित Phullwanti या मूवीचा एक टीजर आला आहे आणि हा टीजर मी झिरो पॉईंट टू फाय च्या स्पीडनं बघितला आणि मला या टीजरमध्ये अशा काही हिडन डिटेल्स मिळाल्या आहेत ज्या की I am sure तुम्ही नक्कीच मिस केल्या असतील. तर आजचा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. या टीजरच्या स्टार्टिंगलाच प्रसाद ओक म्हणतात की राजे महाराजे आमंत्रण देऊन थकतात तरी ती बाई हाती लागत नाही. त्यानंतर आपल्याला या मूवीच्या मेन ॲक्ट्रेस म्हणजेच प्राजक्ता माळींचा लुक रिव्हील होतो आणि त्यानंतर आपल्याला या मूवीमध्ये स्नेहल तरडे सुद्धा दिसत आहेत, ज्या की स्वतः या मूवीच्या प्रोड्युसर आणि प्रवीण तरडे यांच्या पत्नी आहेत. हा चित्रपट बेस आहे दादासाहेब पुरंदरे यांच्या एका नॉवेलवर, ज्याचे नाव आहे पद्मविभूषण. दादासाहेब पुरंदरे म्हणजे एक मोठे इतिहासकार, त्यांनी बरेच ऐतिहासिक पुस्तके आणि नॉवेल्स लिहिले आहेत.
ज्यांनी
आणि या मूवीमधल्या रेफरन्सेस म्हणजेच पेशवे, मुघल आणि पेशव्यांचे शनिवारवाड्यातील गणेश दरबार यावरून ही गोष्ट नक्की सिद्ध होते की हा पूर्ण मूवी एका ट्रू स्टोरीवरून इन्स्पायर्ड आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर या सीनमध्ये प्राजक्ता माळी म्हणजेच Phullwanti इथे म्हणते की या साध्या पालखीसाठी तुम्ही माझा शाही मेना थांबवला. आणि त्यानंतर आपल्याला गश्मीर महाजनी
म्हणजेच व्यंकटधरी नरसिंह शास्त्री यांचा रोल रिव्हील होतो.
त्यानंतरच्या नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला पेशवे हे शास्त्रींसमोर आणि Phullwanti समोर हात जोडताना दिसतात आणि याच ठिकाणी आपण इथे मागे शनिवारवाड्यातील गणेश दरबार सुद्धा पाहतो. आणि असे भव्य सेट्स पहिल्यांदाच आपल्याला marathi फिल्म इंडस्ट्रीमध्ये दिसत आहेत आणि या गोष्टीचं सर्व श्रेय जातं ते म्हणजे प्रवीण तरडे यांना, ज्यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, या टीजरवरून या मूवीची स्टोरी काहीतरी युनिक आणि काहीतरी वेगळी दिसतीये. आता सर्व गोष्टी डिपेंड करतात या मूवीच्या प्रेझेंटेशनवर की कशा प्रकारे या मूवीचे मेकर्स आपल्यासमोर ही मूवी प्रेझेंट करतात. हा फक्त एक टीजर होता आणि या टीजरवरून हा मूवी प्रवीण तरडेंच्या इतर मूवीज सारखाच एक मास्टरपीस दिसतोय. मला हा टीजर कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा होता या टीजरचा ब्रेकडाऊन आणि काही अशा हिडन डिटेल्स ज्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर मांडल्या आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन मूवीज अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. आणि हो, एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकने आणि एका सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक पडतो. भेटूया पुन्हा एका अशाच एक इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रश्न नजरेचा आहे. ती साफ असेल तर Phullwantiत पण तुम्हाला दुर्गाच दिसेल.